नमस्कार, मी सोनाली Swadisht recipe katta या मराठी रेसिपी चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत आलू मटारची झणझणीत आणि चमचमीत रस्सा भाजी. ह्या रस्सा भाजीची चव अगदी रेस्टॉरंटमध्ये मिळते ना त्यासारखी सेम लागते. त्यामुळे तुमच्याकडे कोण अचानक पाहुणे आले तर त्यांच्यासाठी तुम्ही ही भाजी बनवू शकता. ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी, भातासोबत खाऊ शकता, पण पुरीसोबत अप्रतिम अशी लागते. त्यामुळे वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. तर इथं मी एका कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घेते. तेल थोडंसं जास्त टाकायचं. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, मोहरी चांगली तडतडली की अर्धा चमचा जिरं टाकायचं. जिरं चांगलं फुललं की त्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो टाकून घेतला आणि आता आपण त्याला मिक्स करून घेऊयात. थोडासा मिक्स करून झाल्यानंतर आपण यामध्ये काही खडे मसाले टाकून घेऊयात. चार लवंग घेतले आहेत, दोन दालचिनीचे तुकडे, एक तमालपत्र आणि पाच ते सहा काळी मिरी घेतले आहेत, ते टाकून घेतलं आणि त्याला मिक्स करून घेऊयात. पाच ते दहा सेकंद मिक्स करून घेतल्यानंतर त्याची चव खूप छान उतरते खड्या मसाल्याची. आता एक वाटण घेतलं आहे, दोन इंच खोबरं, दहा ते पंधरा लसूण पाकळ्या आणि एक इंच आलं घेतलं होतं, त्याला मिक्सरमधून असं बारीक असं वाटण करून घेतलं आहे, ते टाकून घेऊयात. यामुळे भाजीला दाटसरपणा खूप छान येतो. याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतल्यानंतर यामध्ये दोन चमचे घरगुती काळं तिखट, नसेल तर कांदा लसूण मसाला देखील चालेल, पाव चमचा हळद, एक चमचा धना पावडर आणि एक चमचा गरम मसाला टाकून याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर हे बघा, मस्त असं तेल सुटलेलं आहे. तर आता यामध्ये आपण टाकून घ्यायचे आहे एका टोमॅटोची प्युरी. तर हा टोमॅटो मी खिसून घेतलेला होता आलं खिसायच्या खिसणीने. मस्त अशी प्युरी बनते. जर तुमच्याकडे लाईट वगैरे एखाद्या वेळेस गेली तर तुम्ही या पद्धतीने प्युरी बनवू शकता टोमॅटोची. आता याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतलेलं आहे ही प्युरी आणि यामध्ये टाकून घेऊयात एक चमचा कसुरी मेथी. अशी हाताने क्रश करून टाकायची म्हणजे खूप छान फ्लेवर येतो. आणि आता आपण चांगलं मिक्स करून घेऊयात आणि या वाटणाला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर बघा, मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये मी मध्यम आकाराची दोन बटाटे घेतले होते, त्याच्या साली काढून इथं मी अशा फोडी करून घेतल्या आहेत आणि याला चांगलं मसाल्याचं कोटिंग येईपर्यंत मिक्स करून घेऊयात. तर हे बघा, मस्त असं कोटिंग आलेलं आहे. आता यामध्ये टाकूयात एक वाटी ताजा मटार. तुमच्याकडे ताजा मटार नसेल तर तुम्ही फ्रोझन मटार देखील वापरू शकता. आता चांगलं मिक्स करून घेतलं आहे दोन्ही पण. आता यामध्ये आपण गरम पाणी वापरायचं आहे. कोणत्याही भाजीला तुम्ही गरमच पाणी वापरा रस्सा भाजीला. तुम्हाला भाजी ही कितपत पातळ कितपत घट्ट करायची आहे त्याच्यावरून तुम्ही यामध्ये पाणी कमी जास्त करू शकता. तर इथे मला अगदी रपटप अशी भाजी बनवायची आहे, त्यामुळे मी यामध्ये छोटा ग्लास भरून पाणी ओतलेला आहे. आणि आता यावरती टाकून घेऊयात खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि याला चांगलं मिक्स करून घेऊयात.
मिक्स करून झाल्यानंतर आता यामध्ये टाकूयात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मी दीड चमचा मीठ टाकलेला आहे आणि याला अजून एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा कट किती छान आलेला आहे. आता यावरती झाकण ठेवून आपण याला कमी गॅसवरती सात ते आठ मिनटं शिजवून घ्यायचं आहे. एकदा दोनदा तुम्ही अधीमध्ये चेक करू शकता, मिक्स करून घेऊ शकता. तर बघा मस्त अशी आपली भाजी बनून तयार झालेली आहे. आता आपण याला चेक करूयात शिजलाय का नाही बटाटा. तर पाहू शकता मस्त असा आपला मौसूद असा बटाटा शिजलेला आहे. तर ही भाजी तुम्ही पुरीसोबत सर्व करा, अप्रतिम अशी लागते. तर पुरीसोबत सर्व केल्यानंतर पाहुणे खुश होणार हे मात्र नक्की. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका की कशी झाली आहे ती. आणि हो, तुम्हाला अजून कोणत्या रेसिपी पाहायला आवडतील तेही मला सांगा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिली मेंबर्सला शेअर करायला विसरू नका. आणि अशा छान छान झणझणीत आणि चमचमीत रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. लवकरच भेटू अशा छान छान रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.